होय रे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी तुम्हाला आमच्या इथे जी फुलं धरली आहे ती तुम्हाला दाखवते. ही बघा, ही फुलं आहेत आणि ह्या फुलांना पंकुळी नसतात वाटे, जंगलात पण अशी असतात, पण ती लाल कलरची. बाबा आता सांगतील तुम्हाला याचा औषधी उपाय काय काय आहे फुलाचा.
पांढरी पडकोळी पडकोळी न.
हां.
हा, त्याचा उपयोग
हां.
का स्त्रियांच्या धुपणे किंवा अंगावर होता त्याच्यावर ते ह्या मूळ दुधासून, गायच्या दुधासून झरवून दिल्यावर बंद होत.
हा, तुम्ही सगळ्यांनी ऐकलात. हे याचा फायदा हा आहे, स्त्रियांचे जे पिरियड्सच्या याच्यासाठी जे आजार असतात त्यासाठी याच्या मुळाचा वापर केलात.
दूध टाकून.
मुळात मूळ त्याचं काढून ते दुधामध्ये हे करून प्यायचं आहे. एवढा याचा चांगला उपयोग आहे. हे बघा.
रामबाण औषध.